नमस्कार सर्व YouTube फॅमिलीला. हसू नको, याकरता हसा लागले की ठंबेल टाकलेला त्याबद्दल. तर ठंबेल आणि टायटल ह्याकरता टाकलेला की तुम्ही आता जी व्हिडिओ बनवत्यात तर त्यांना तर सर्वांना माहीतच आहे. तर म्हणजे जेवढा आपण व्हिडिओ करतो तर त्यातला 80% जी व्ह्यूज येतात तर ती ठंबेल आणि टायटलवर येतात. म्हणजे जास्त दम ठंबेल आणि टायटलमध्ये पाहिजे. आपण टायटल काय टाकतो किंवा ठंबेल काय टाकतो भरपूर त्याच्यावर अवलंबून असतं. आपल्या व्हिडिओमध्ये एखादी कमतरता जरी असली तरी चालते, पण आपण व्हिडिओ कसा बनवतो किंवा कसा एडिटिंग करतो तर ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की मला मागच्या व्हिडिओमध्ये आणि त्या मागच्या व्हिडिओमध्ये एक 2 ते 3 प्रश्न आलते, म्हणजे कमेंट आलते, तर त्यांना व्हिडिओच्याच माध्यमातून उत्तर दिलं असं म्हणजे बोललेलो होतो मी. तर मी व्हिडिओ एडिटिंग जी करतो ती कॅपकटवर करतो व्हिडिओ एडिटिंग पूर्ण. तर ती एडिटिंग जी माझी असती ना तर ती पूर्ण कॅपकटवर असती. आणि त्याच्यात म्हणजे आता बॅकग्राऊंडचा वगैरे आवाज जर म्हणजे कॅप्चर जर का झाला तर ती आपोआप कट होतं, त्यातनं करता येतं, म्हणजे सिस्टीम आहे त्याला. आपण एडिटिंग करताना तर ती सिस्टीम आहे. मग आधी मी ज्या वेळेला नवीन सुरुवात केलेली होती काइन मास्टरवर गेल्या वर्षी, तर ती पूर्ण व्हिडिओ काइन मास्टरवर करत होतो, पण त्यातली म्हणजे जरा फिल्टर वगैरे त्यात कमी येते आणि सिस्टीम जरा भरपूर कमी येत आहेत. मग तिथून पुढं कॅपकटवर सुरुवात केली आणि जी ठंबेल वगैरे जी बनवतो एडिटिंगला वगैरे तुम्हाला आता बघायला मिळतं वर, तर ती ठंबेल जी आहे ती पूर्णपणे म्हणजे पिक्स आर्ट म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला प्ले स्टोअरवर बघायला पण मिळेल. सर्च करून बघितलं तर चालेल किंवा डाउनलोडिंग करून घेतलं तर चालेल. आणि जी कॅपकट ॲप आहे तर ती प्ले स्टोअरवर आहे, पण ती म्हणजे त्याला पैसे वगैरे भरायला लागते, ती तसं आहे ती. आणि माझ्याकडे जी आहे तर ती मी क्रोम ब्राउझरवरनं घेतलेला आहे, तर त्याला पैसे वगैरे काय भरायला लागत नाहीत. पण ती एक अजून त्याच्याबरोबर जोडलेलं एक ॲप्लिकेशन आहे, तर ती चालू आणि बंद केल्याशिवाय ती कॅपकट ॲप्लिकेशन चालत नाही. असे दोन ॲप्लिकेशन वापरल्यावरनं ती व्हिडिओ एडिटिंग करता येते. आणि किंवा आवाजाचा आहे पिक्सर वगैरे त्या येत आहे, तर ती आवाज वगैरे एडिटिंग करायचं जर का म्हणलं ना तर त्या माध्यमातून करता येते. आणि राहिला आता दुसरा प्रश्न, व्हिडिओ म्हणजे एडिटिंग म्हणजे आपण यूट्यूबवर टाकतो कसं, तर ती एडिटिंग केल्यानंतर व्हिडिओ यूट्यूबवर टाकायचा अनलिस्टेड करून, अनलिस्टेड करून टाकायचा आणि तिथून पुढे एक 10 ते 15 मिनटं थांबायचं. आपला जे व्हिडिओ टाकतो ते आपण सर्चिंगला जातं त्यांचा, म्हणजे आपण एखादा जर का व्हिडिओ चुकीचा टाकला तर म्हणजे किंवा गाण्याचा म्हणा, आपण एखाद्या म्हणजे साईडला वगैरे गाणं बिणं लागलं तर ती आवाज तिथं कॅप्चर होतं आपल्या व्हिडिओमध्ये आणि यूट्यूबचे नियम आहे ती त्याला लगेच तिथं कॉपी क्राईम म्हणून दाखवतं. असं माझ्या बाबतीत तर घडलेलं आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे 2 ते 3 व्हिडिओला माझ्या मॉनिटाईज करताना कॉपी क्राईम पडलेलं. मग ते व्हिडिओ मी पब्लिक केले, म्हणजे यूट्यूबवर बघितले होते काय जणांचं, म्हणजे डायरेक्ट डिलीट करायचं का काय करायचं का, प्रॉब्लेम म्हणजे येईल कसा येईल काय. तर ती आल्यानंतर म्हणजे पब्लिक मी सर्व पब्लिक केलेले प्रायव्हेट केले पहिल्यांदा, परत न काय दिवस गेल्यानंतर परत न डिलीट केले. तर डायरेक्ट डिलीट केले असते तर माझ्या वॉच टाईमला परत प्रॉब्लेम आला असता, कारण की त्या म्हणजे व्हिडिओला चांगले व्ह्यूज होते, एक 700-800 व्हिडिओला तर 2 व्ह्यूज होते आणि एक शॉर्ट व्हिडिओ होता. तर ती मी प्रायव्हेट अजूनही प्रायव्हेटच आहे ती, माझा डिलीट केलेला नाही मी ती. तर त्या गोष्टीला म्हणजे काय होत नसतं. आणि व्हिडिओ म्हणजे भरपूर जण म्हणले दादा म्हणजे व्हिडिओचा टाईम कसा असतो तुमचा, व्हिडिओ कधी टाकता कधी नाही. तर शॉर्ट व्हिडिओ जर का टाकायचं जर का म्हणलं आपण दररोजचं शॉर्ट टाकून काही सुद्धा उपयोग नाही, मग ती शॉर्टला आपला चॅनल जात असतं, मग ती मोठ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही ती. जर का तुम्ही दररोजचं शॉर्ट टाकत बसला तर एक 8 दिवसातनं किंवा एक 5-6 दिवसातनं एखादं शॉर्ट चालतंय, पण आपलं जी कंटिन्यू मोठे व्हिडिओ आहेत तर ती टाकतच राहायला लागणार तुम्हाला, रोजच्या रोज टाकायला राहणार, त्याच्यामध्ये काही वादच नाही. आणि आपण जे व्हिडिओ टाकला तर त्यामध्ये मी माझा म्हणजे व्हिडिओ टाकण्याचा कुठलाही टाईम नाही, माझ्या मनात येईल त्यावेळेस मी व्हिडिओ टाकतोय. मग ते पळू न पळू तसं काही माझं काही नाही, मनात आलं तर पळतंय, नसला तर राहतंय. पण आपला कंटेंट आणि आपण जे व्हिडिओ बनवतो ते कशा पद्धतीने आहे, कसा आहे काय, तर ते महत्त्वाचं आहे. आणि अजून दुसरा मुद्दा म्हणजे यूट्यूबरला सांगायचा म्हणजे एक जणानं मला कमेंट केलेली होती, एक महिना झाला, ते पण व्हिडिओ टाकतोय दादा मला माझा चॅनल मॉनिटायझर नाही आणि किती दिवस लागतील मला व्हायला आणि व्ह्यूज तर भरपूर येते ती. पण त्याचे व्हिडिओ असे होते की ती म्हणजे दुसऱ्याने टाकलेले किंवा ती आधीच अपलोड पडलेले आणि दुसऱ्यांच्या गाण्याचे, तसे यूट्यूबला चालत नाही ती. त्याला आपला स्वतःचा कंटेंट घ्यायला लागतं, करायला लागतं आणि स्वतः आपण कंटेंट बनवून किंवा तुमचा कोणताही कंटेंट असणं, ट्रॅव्हलचा असना किंवा फॅमिली ब्लॉग असना किंवा तुम्ही एखाद्याला मदत करताय त्याच्यावर अवलंबून असना किंवा एखाद्या विषय तुम्ही माहिती सांगताय, शेतीविषयी म्हणा किंवा जुन्या मंदिरांविषयी म्हणा किंवा असं कशाविषयी, भरपूर चॅनल आहेत असे की वेगळ्या हां कॉमेडी म्हणा.
कॉमेडी.
बोलायला लागली बाबा पूजा. मागा धरणं कीर्तन कीर्तन बोलल्यावर बोलतोय मी.
एवढं सांगायचं होतं. <laughs> आता तुम्ही एवढं महत्वाची सांगताय माहिती, म्हणलं कशाला आपण मध्ये डिस्टर्ब करावं. जे आपल्यावर जे आपल्यावर प्रसंग आले ते दुसऱ्याला येऊ नये म्हणून म्हणलं शांत बसावं आपण.
घाम आलाय मला, टावेल घे जरा पुसायला. दुसऱ्यावर येऊ नये नाही म्हणून तर सांगायला लागलोय सगळ्यांना.
म्हणून म्हणलं शांत त्यांना बी ऐकू द्यावं आणि आपण बी ऐकावं, म्हणजे आपल्याला जर दुसऱ्यांना सांगता येते.
हा, हिला काय सुद्धा व्हिडिओ एडिटिंग करायला पण मलाच लागते बाबा, पूजाला आमच्या काय सुद्धा येत नाही.
आपण तशा भानगडीत पण नाही, आपलं लिकरू हाय बारकं तर कशाच्या भानगडीत पडायचं नाही. हा बाई ये व्हिडिओ करायचा आहे, हा चाल करायचं तर करा, चाल कुठलं टॉपिक आहे सांगा, मी बोलते, बस आपलं एवढंच काम आहे.
आधी सुरुवातीला तर लय लय भेट होती बाबा पूजा, आता आता जरा धाडशीनं कराय बोलायला लागली, नाही तर आधी लय लाजत होती, करत होती.
माहितच आहे की आपल्या युट्यूब फॅमिलीला बघितलंच की व्हिडिओ
तुम्ही जुने व्हिडिओ बघितल्यातच कसे आहेत कसे नाहीत ते. तर आणि दुसरा मुद्दा कोणता सांगायचं राहिलेला का अजून? व्हिडिओ म्हणजे काही जण भरपूर जण 8 दिवसातनं किंवा 10 दिवसातनं टाकते ती. तर 8 ते 10 दिवसातनं व्हिडिओ टाकण्याऐवजी तुमचा जर का म्हणजे वॉच टाईम पूर्ण करायचा असेल तर जेवढं रोजच्या रोज होता येईल तेवढं रोजच्या रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा. तुमचे म्हणजे व्हिडिओ एक ना एक व्हायरल नक्की होईल आणि सपोर्ट तुम्हाला असाच भरपूर मिळत जाईल.
आम्ही सध्या तसंच करतो, तुम्ही बघत पण असाल आमच्या दिवसाला 2 ते 3 व्हिडिओ पडतातच.
कधी 2 पडत्यात, काय काय वेळेस तर 3 टाकले ते, कधी 1 पण टाकलाय, पण दररोज असा एकही दिवस जाऊन देणार आम्ही
की व्हिडिओ टाकत नाही.
कशाला व्ह्यूज येत्याल नाही येत्याल त्याला काय आपण बघत बसायचं नाही.
प्रयत्न करत राहायचं, एक ना एक दिवशी त्याचं फळ भेटणार आहे हे मात्र आपल्याला माहिती आहे. आणि ते फळ भेटल्यावर लॉटरी लागली म्हणून समजायचं मग.
आणि एक जणांना आम्हाला ह्याच्या आधीच जी सकाळी व्हिडिओ अपलोड केलेला होता, म्हणजे तो आता तुम्हाला ही व्हिडिओ उद्या बघायला मिळणार आहे, पण आम्ही आज करून ठेवतो आदल्या दिवशीच.
हार मानू नका.
पण आज सकाळी एक जणानं कमेंट केलेली, तर तुम्ही ती कधीही जाऊन बघू शकता ती कमेंट. त्यांनी म्हणजे दादा तुम्ही प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला म्हणजे तुमचं यश आलं, असं तसं काय काय भरपूर
खूप अतिशय सुंदर कमेंट केल्या आता जे ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी केलं, भरपूर जणांनी केलं आता.
आपल्या म्हणजे चॅनलला आजपतूर असे पण आहेत की बाबा एकही वाईट कमेंट केलेला आपल्याला आला नाही प्रसंग.
हा तसं मात्र झालंय आता.
सगळे म्हणजे जी फॅमिली आपली सपोर्ट करणारे,
सपोर्ट करतात, आणि असंच पुढे पण सपोर्ट करत राहा. लवकरात लवकर आपण पण पुढच्या टप्प्यात जाऊ लवकरच.
आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीची मदत जरी लागली ना तर नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला त्याच्यावर म्हणजे आधारित मी व्हिडिओ बनवेल किंवा सांगण्याचा प्रयत्न करील. तुमच्याही चॅनलला किंवा कुठल्या गोष्टीला नडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर त्या गोष्टीवर तुम्हाला मी मदत नक्की करेल.
वैयक्तिक बोलायचं असेल तर इंस्टाग्रामवर ह्यांची ID पण आहे, त्याच्यावर पण तुम्ही मेसेज केला तर हे तिकडंही तुम्हाला मॅच करून त्याचं उत्तर देऊ शकते.
हां, जर का तुम्हाला अजून कुठल्या गोष्टीचं म्हणजे उत्तर किंवा काय हवं असेल तर नक्की इंस्टावर सूरज सातपुते म्हणून 2611 म्हणून ID माझी, तर ते तुम्ही टाकून हे करा मला.
2611
तर एक कॉल आल्यामुळं जरा म्हणजे बंद ठेवलेला व्हिडिओ. तर सांगायचा उद्देश म्हणजे आपल्या ती आपण जी व्हिडिओ बघता तुम्ही, तर त्यामध्ये पण कोण व्हिडिओ बनवत असेल तर त्यांना म्हणजे म्हणजे असे लाज वगैरे वाटत असते सुरुवातीला, असं पब्लिक बघतं म्हणा. अजूनही काय काय म्हणजे वेळेला मला पण वाटतं की बाहेर व्हिडिओ करायला लागल्यावर इकडून तिकडून बघायला लागल्यावर कधी कधी वाटतं, पण एक एक आता भीती पूर्णपणे मोडा लागली बघा. तर तुम्हाला एक तसं वाटत असेल बाबा असं तसं बाबा असं नाही, आपल्याला असं वाटतं हे बघतंय माझ्याकडं, हे असं बोलायला आपल्याला,
बघितले तर बघू द्या, बिंदास.
व्हिडिओ कंटिन्यू करत राहायचा आपण. तर त्या गोष्टीचा कधी तुम्ही म्हणजे असं जीवाला त्रास करून घेऊ नका, मन मोकळं खुल्लसं राहून व्हिडिओ बनवत राहायचं.
काय होणार आहे, बघतील हसतील, काय तर त्यांच्या कानात कुसकुस कुसकुस करतील आणि जातील निघून, का आपल्याला काय फरक पडणार आहे का? काहीच नाही.
आणि आजपतूर आपण जे व्हिडिओ बनवला किंवा या 2-3 दिवसात माहिती सांगितली, ह्याच्या आधी आपण आपल्या गुगल ॲडसेन्सचा पिन आला होता त्यावेळेला पण माहिती सांगितली, आपण 101% खरी माहिती सांगितलेली, कुणाला सुद्धा आपण खोटं बोललेलं नाही.
आणि आपले जे पण व्हिडिओ असते ते सगळे रिअल असते, भांडणाचे वगैरे सोडून बरं का आमचे, ते फक्त तुमच्या एन्जॉयसाठी,
रिअल व्हिडिओ ते कंटेंट आपला त्यामुळे ते करायला लागते.
तसं वापरतो आम्ही. जसं तुम्ही म्हणसाल खरेच असते मला भांडण खरंच करतात काही की दोघं, तसं काही नाही.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगत जावा.
आणि काहीही अडचण आली तर कमेंट करून तुम्ही तुमच्या दादांना विचारू शकता.
जे कोण आपल्या YouTube चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, आणि जे कोण नवीन आले त्यांनी तर आधी करायचं हक्कानं.
तुमचे दादा वहिनी आहेत, नुसता ताई भाऊजी म्हणून समजा, काय बी समजा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर कसे वाटतात व्हिडिओ ती पण कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. भेटूया एकदा अजून उद्याच्या.